आज आपण एक ब्रास आकाराची म्हणजे एक ब्रास क्षेत्रफळ असलेली भिंत बांधण्यासाठी किती विटा लागतात ते जाणून घेणार आहोत. तुम्हाला ब्रासबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल, जसे एक ब्रास म्हणजे किती वर्गफूट, एक ब्रास म्हणजे किती घनफूट व ब्रासमध्ये मोजमाप कसे केले जाते ते जाणून घ्यायचे असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला वर I button व खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. समजा आपल्याला एक ब्रास क्षेत्रफळाची भिंत बांधायची आहे. एक ब्रास म्हणजे शंभर वर्गफूट. शंभर वर्गफूट म्हणजे दहा फूट लांबी गुणिले दहा फूट उंची. तर त्यासाठी लागणाऱ्या विटांची संख्या काढू. लाल भाजक्या विटा प्रामुख्याने दोन आकारामध्ये येतात, जसे चार इंची विटा आणि सहा इंची विटा. चार इंची विटेची लांबी नऊ इंच, रुंदी चार इंच आणि उंची तीन इंच असते. तर सहा इंची विटेची लांबी नऊ इंच, रुंदी सहा इंच आणि उंची चार इंच असते. येथे आपण चार इंची विटांची संख्या काढू. समजा आपल्याला चार इंच जाडीची म्हणजे चार इंच रुंदीची भिंत बांधायची आहे, तेव्हा एक ब्रास भिंतीची लांबी असेल दहा फूट, उंची असेल दहा फूट आणि रुंदी असेल चार इंच. विटांची संख्या काढण्यासाठी भिंतीचे घनफळ व विटेचे घनफळ काढणे आवश्यक आहे. घनफळचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. प्रथम भिंतीचे घनफळ काढू. तेव्हा भिंतीचे घनफळ बरोबर दहा फूट लांबी गुणिले चार इंच रुंदी गुणिले दहा फूट उंची. येथे रुंदी इंचामध्ये आहे. प्रथम इंचाचे रूपांतर फुटामध्ये करू. त्यासाठी चारला बाराने भागावे लागेल, कारण एक फूट बारा इंचाचा असतो. तेव्हा चार भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट चौतीस फूट. म्हणून भिंतीचे घनफळ बरोबर दहा गुणिले शून्य पॉईंट चौतीस गुणिले दहा बरोबर चौतीस, म्हणजे भिंतीचे घनफळ चौतीस घनफूट असेल. आता चार इंची विटेचे घनफळ काढू. विटेचे घनफळ बरोबर नऊ इंच गुणिले चार इंच गुणिले तीन इंच. प्रथम इंचाचे रूपांतर फुटामध्ये करू. त्यासाठी नऊ, चार आणि तीनला बाराने भागावे लागेल. तेव्हा नऊ भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट पंच्याहत्तर फूट, चार भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट चौतीस फूट आणि तीन भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट पंचवीस फूट. म्हणून विटेचे घनफळ बरोबर शून्य पॉईंट पंच्याहत्तर गुणिले शून्य पॉईंट चौतीस गुणिले शून्य पॉईंट पंचवीस बरोबर शून्य पॉईंट शून्य त्रेसष्ट पंच्याहत्तर. म्हणजे एका चार इंची विटेचे घनफळ शून्य पॉईंट शून्य त्रेसष्ट पंच्याहत्तर घनफूट आहे. आता विटांची संख्या काढण्यासाठी भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळाने भागावे लागेल. म्हणून चौतीस भागिले शून्य पॉईंट शून्य त्रेसष्ट पंच्याहत्तर बरोबर पाचशे तेहतीस पॉईंट तेहतीस. म्हणजे एक ब्रास क्षेत्रफळाची भिंत बांधण्यासाठी साधारण पाचशे तेहतीस विटा लागतील. पण प्रत्यक्षात विट बांधकाम करताना विटांच्यामध्ये मॉर्टर म्हणजे cement व वाळूचे मिश्रण देखील वापरले जाते. त्यामुळे आपण विटेची लांबी, रुंदी व उंची अर्धा इंच जास्त घेऊ. म्हणून मॉर्टरसहित विटेची लांबी साडेनऊ इंच, रुंदी साडेचार इंच व उंची साडेतीन इंच असेल.
आता आपण विटेचे घनफळ काढून त्याने भिंतीच्या घनफळाला भागू व विटांची संख्या काढू. म्हणून विटेचे घनफळ बरोबर नऊ पॉईंट पाच इंच गुणिले चार पॉईंट पाच इंच गुणिले तीन पॉईंट पाच इंच. आता इंचाचे रूपांतर फुटामध्ये करू, जसे नऊ पॉईंट पाच भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट सातशे एक्क्याण्णव फूट, चार पॉईंट पाच भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर फूट आणि तीन पॉईंट पाच भागिले बारा बरोबर शून्य पॉईंट दोनशे एक्क्याण्णव फूट. म्हणून विटेचे घनफळ बरोबर शून्य पॉईंट सातशे एक्क्याण्णव गुणिले शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर गुणिले शून्य पॉईंट दोनशे एक्क्याण्णव बरोबर शून्य पॉईंट शून्य आठशे त्रेसष्ट घनफूट. आता भिंतीच्या घनफळाला विटेच्या घनफळाने भागू, म्हणून चौतीस भागिले शून्य पॉईंट शून्य आठशे त्रेसष्ट बरोबर तीनशे त्र्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव म्हणजे एक ब्रास भिंत बांधण्यासाठी मॉर्टरसहित साधारण तीनशे चौऱ्याण्णव विटा लागतील. अशा प्रकारे कोणत्याही आकाराची भिंत बांधण्यासाठी आपण विटांची संख्या काढू शकतो. त्यासाठी बांधल्या जाणाऱ्या भिंतीची व विटेची लांबी, रुंदी आणि उंची माहीत असणे आवश्यक आहे.